नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, एकीकडे भारत हा आपल्या शेजारी असलेल्या पाकिस्तान म्हणा किंवा बांगलादेश यांच्याशी वेगवेगळ्या प्रकारच्या समस्यांमुळे झुंजत असतो. प्रामुख्याने पाकिस्तानसारखा देश जो आहे त्याच्याकडून दहशतवाद जो आहे तो भारतामध्ये अनेक वर्ष हा दहशतवाद पसरवण्याचं काम हा देश करत आलेला आहे आणि त्यामुळे त्याच्याशी आपला हा लढा जो आहे तो अनेक वर्षांचा सुरू आहे. बांगलादेशकडून मोठ्या प्रमाणावर घुसखोरी भारतामध्ये होते, त्यामुळे ते एक आव्हान आपल्याला सांभाळावं लागतं. तर एका अर्थाने हे दोन देश जे आहेत त्यांची डोकेदुखी ही वारंवार भारताला सहन करावी लागते. पण त्यापेक्षाही जास्त किंवा तेवढ्याच तोडीचं आणखी एक आव्हान भारतासमोर आहे, ते म्हणजे अंतर्गत झालेली घुसखोरी आणि त्यातून भारताला किंवा भारतीय समाजाला निर्माण झालेला धोका हा सुद्धा नाकारता येणारा नाही. म्हणजे हा धोका दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे आणि त्याचा आपण प्रत्यंतर पाहतो की एका बाजूला आपण पाकिस्तानशी आपलं लष्कर जे आहे ते झुंजतंय किंवा त्यांना धडा शिकवला जातोय आणि त्यापेक्षा आपण कसे सरस आहोत या युद्ध कौशल्याच्या बाबतीत हे आपण वारंवार दाखवलेलं आहे. पण अंतर्गत जी काही घुसखोरी झालेली आहे, आतमध्ये अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणावर स्लीपर सेल आहेत की जे आतमध्ये भारतामध्ये राहून भारताविरोधात काम करतायत, एक प्रकारे हेरगिरीचं काम करतायत, भारतातली माहिती बाहेर पोचवण्याचं काम करतायत. तर त्यांना हुडकून त्यांना बाहेर काढणं, त्यांची हकालपट्टी करणं किंवा त्यांना शोधणं, त्यांना शिक्षा देणं हे एक मोठं आव्हान सध्या आपल्यासमोर आहे. कारण तिथे निदान आपल्याला एक शत्रू माहिती असतो, इथे मात्र आतमध्ये आलेले हे घुसखोर जे आहेत त्यांच्या माध्यमातून हेरगिरी केली जाणं, भारताची माहिती बाहेर पाठवली जाणं हे मोठ्या प्रमाणावर होण्याची शक्यता असते. आणि अशा वेळेला या घुसखोरांवर नियंत्रण ठेवणं आणि एका मर्यादित कालावधीत त्यांच्यावर कारवाई करणं हे अत्यंत आवश्यक बनलेलं आहे. म्हणजे आत्तापर्यंत कारवाई झाली नाही असं नाही, पण ती विस्कळीत स्वरूपाची होती. म्हणजे सरकारांना, म्हणजे राज्य सरकारांना, केंद्रशासित प्रदेशांना केंद्र सरकारकडून सांगण्यात येत होतं की तुम्ही या सगळ्या बांगलादेशी घुसखोर असतील, रोहिंग्या असतील, यांच्याविरुद्ध कारवाई करा, त्यांच्यातले कोण अधिकृत आहेत, कोण अनधिकृत आहेत यांची माहिती मिळवा, त्यांच्याकडची कागदपत्र तपासा. ती तपासल्यानंतर त्याच्यात जे कोणी अधिकृत असतील जर ते अधिकृत आहे ते स्पष्ट झालं तर ठीक आहे, अनधिकृत असतील त्यांची हकालपट्टी करा, पण त्याला कोणती निश्चित मुदत दिली जात नव्हती. त्यामुळे प्रत्येक राज्य जे आहे किंवा केंद्रशासित प्रदेश हा आपापल्या सोयीनुसार ते काम करत होता. त्यांना जसे बांगलादेशी किंवा रोहिंगा आढळतील तसे ते माहिती देत होते आणि त्यामुळे त्याला एक विस्कळीतपणा आलेला होता. पण आता केंद्रीय गृहमंत्रालयाने एक 30 दिवसांची मुदत जी आहे ती सर्व राज्य सरकारांना, केंद्रशासित प्रदेशांना दिलेली आहे की 30 दिवसांमध्ये तुमच्या राज्यामध्ये जे जे असे अनधिकृत बांगलादेशी, रोहिंग्या असतील, ज्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचे कागदपत्र नाहीत किंवा ते कागदपत्र देऊ शकत नाहीत, तर अशा लोकांना हुडकायचे आणि त्यांचे रवानगी जी आहे ती त्या त्या देशांमध्ये करायची आहे. पहिल्यांदा त्यांना तुम्ही बंदी बनवा, त्यांच्याकडची कागदपत्र त्यांना विचारा, ती नसतील तर त्यांची हकालपट्टी करा आणि यासाठी 30 दिवसांची मुदत दिलेली आहे. आणि हे खूप महत्त्वाचं पाऊल केंद्र सरकारने उचललेलं आहे, कारण आत्ताचा सध्याचा काळ पाहता हे एक मोठं आव्हान भारतासारख्या देशासमोर आहे बाकीच्या देशांपेक्षाही, कारण आपण बांगलादेश, पाकिस्तान या अशा देशांनी घेरलेलो आहोत ज्यांचा भारतावर निश्चितपणे एक वाईट परिणाम जो आहे तो वेळोवेळी होत आलेला आहे. प्रामुख्याने चीनसारखा देश जो आहे हा विस्तारवादी देश हा या दोन देशांचा उपयोग पण करतोय आणि त्यामुळे भारतासमोरचं आव्हान मोठं आहे. तर अशा वेळेला हे जे घुसखोर आहेत त्यांना हुडकणं तर आवश्यक आहेच, पण ते आता निश्चित मुदतीत हुडकले गेले, शोधले गेले आणि त्यांची रवानगी करता आली आणि ते दर वेळेला ही मुदत देत ही कारवाई होत राहायला पाहिजे, त्याला एक सातत्य असलं पाहिजे, तर आपण या घुसखोरांपासून कुठेतरी बऱ्याच प्रमाणामध्ये मुक्त होऊ शकतो. ते अत्यंत आवश्यक बनलेलं आहे. आणि याचं कारण आपण पाहिलं की अशा पद्धतीचे घुसखोर जे आहेत त्यांच्या किती प्रमाणामध्ये अनधिकृत वस्त्या ज्या आहेत त्या वाढलेल्या आपल्याला दिसून येतात विविध राज्यांमध्ये, केवळ ठराविक राज्यांमध्ये नव्हे किंवा पश्चिम बंगालमध्येच नव्हे, पश्चिम बंगाल या ठिकाणी तर पहिल्यांदा हे वसतात आणि तिथून मग विविध राज्यांमध्ये ते स्थलांतरित होतात आणि तिकडे वस्त्या बनवायला सुरुवात करतात, तिकडे अनेक रोजगार जे आहेत ते बळकावतात. केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्या योजना सरकार देत असतं त्या योजनासुद्धा त्यांचाही लाभ यांना आयता मिळत असतो. तिथेही या खोटी कागदपत्र, खोटी आधार कार्ड हे सगळं बनवून, रेशन कार्ड खोटी बनवून हे सगळे लाभ ते उठवत असतात आणि त्यामुळे खरे ज्यांना या लाभांची आवश्यकता आहे, ज्यांच्यासाठी योजना आहे त्यांना ते लाभ मिळतच नाहीत आणि नको त्या लोकांना ते मिळत राहतात. त्याशिवाय या अनधिकृत वस्त्या वाढल्यानंतर तिथे गुन्हेगारीचं प्रमाण वाढतं, अंमली पदार्थांचं प्रमाण वाढतं, वेश्या व्यवसाय जो आहे तो मोठ्या प्रमाणावर अशा ठिकाणी दिसून येतो. अनेक गुन्हेगार जे आहेत ते विविध राज्यातून आलेले असतील किंवा बांगलादेशमधनंच आलेले गुन्हेगार असतील, ते अशा वस्त्यांमध्ये एक प्रकारे आसरा घेतात आणि त्यांना शोधणं कठीण जातं. पुन्हा असे लोक जे आहेत त्यांचा दंगलीमध्ये उपयोग मोठ्या प्रमाणावर केला जातो, कारण हे सगळे लोक जे आहेत त्यांच्याकडे रोजगार नसल्यामुळे स्वाभाविकच पैसे देऊन अशा लोकांचा उपयोग दंगली निर्माण करणं, एक प्रकारे त्या ठिकाणी गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात निर्माण करणं, माफिया राज निर्माण करणं, हे सगळं या सगळ्या अशा पद्धतीच्या अनधिकृत वस्त्यांमुळे शक्य होतं आणि म्हणून त्याच्यावर कारवाई होणं आवश्यक आहे. आणि हे सरकार अशा पद्धतीने मुदत देऊन जरी कारवाई करत असेल तर त्याचं स्वागत नक्कीच करायला पाहिजे की अशी ठराविक मुदतीत ही कारवाई रोजच्या रोज होत राहिली, सातत्याने होत राहिली तरी घुसखोरी आपल्याला रोखता येईल आणि जे घुसलेले आहेत, जे शिरलेले आहेत अनधिकृत मार्गाने त्यांना हाकलून लावता येईल, जेणेकरून समाजामधले हे जे सगळे ही जी प्रवृत्ती आहे, गुन्हेगारी प्रवृत्ती, ही कुठेतरी कमी होईल आणि इकडचा जो समाज आहे, सुशिक्षित समाज आहे, त्यांचं जे काही त्या अनधिकृत वस्त्यांमुळे त्यांच्यावर जो दबाव येतोय, ताण येतोय, त्यांना या गुन्हेगारीला सामोरं जावं लागतंय, हे कुठेतरी थांबू शकेल आणि त्या दृष्टीने खूप खूप महत्त्वाचं आहे. आता आपण पाहतोय की गुजरातमध्ये अहमदाबाद इथे जवळपास 8,000 अशी घरं होती, 8,000 अशा घरांची एक मोठी वस्ती तिथे वसलेली आहे. चंडोला हा जो तिकडचा तलाव आहे त्याच्या आसपास तो तलाव सुद्धा त्याच्यामुळे गायब झाला, तो दिसेनासा झाला, इतकी वस्ती, दाट वस्ती तिथे वाढलेली होती. ही लोकं कुठून आली, त्यांना वसण्यासाठी कोणी मदत केली, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे तो नाकारता येणार नाही की स्थानिक पोलीस असतील, स्थानिक तिकडचे राज्यकर्ते असतील, नगरसेवक असतील, यांच्या कृपाप्रसादामुळे सुद्धा हे सगळे लोक जे तिथे वसू शकले, त्यांच्या वस्त्या वाढल्या, त्यांचा कदाचित मतदार म्हणून सुद्धा उपयोग करण्यात आला असेल किंवा करण्यात येईल आगामी काळामध्ये. आणि त्यामुळे या वस्त्या आता सगळ्या उद्ध्वस्त करण्यात येत आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये त्या उद्ध्वस्त केल्याच, पण एकाच वेळेला हे सगळं होऊ शकणार नाही. त्यामुळे पुन्हा एकदा अहमदाबादमधल्या या सगळ्या वस्त्या ज्या आहेत त्या उद्ध्वस्त करण्याचं काम सुरू झाले. जवळपास 3000 पोलीस त्यासाठी लावण्यात आलेले आहेत. म्हणजे किती मोठ्या प्रमाणावर अनधिकृत वस्त्या आपल्याला दिसून येतात आणि हे केवळ गुजरातमध्ये नव्हे, महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहे. आज आपण पाहतोय की भाजपचे माजी खासदार Kirit Somaiya हे सातत्याने अशा पद्धतीने बांगलादेशी, रोहिंग्या यांची यादी शोधून काढतायत, तिकडे कुठे कुठे अशा पद्धतीने अनधिकृत लोक राहत आहेत त्यांची माहिती मागवतायत आणि ती आपल्या एक्स हँडलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवतायत, पोलिसांपर्यंत माहिती पोहोचवली जाते, त्या लोकांना शोधण्यात येते. हे काम खरं तर सगळ्याच राजकीय नेत्यांनी करणं आवश्यक आहे, पण तसं होताना मात्र दिसत नाही.
पण आता केंद्र सरकारने जे पाऊल उचललेलं आहे त्याचं स्वागत करायला पाहिजे, कारण अशा माध्यमातूनच हे सगळे लोक जे आहेत अनधिकृत पद्धतीने इथे भारतामध्ये राहणारे, घुसखोरी करणारे, त्या माध्यमातून एकूणच सुरक्षा व्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. पश्चिम बंगालमध्ये आपण पाहिलं की मुर्शिदाबाद इथे मध्यंतरीच हिंदूंवर कशा पद्धतीने हल्ले झाले, काही हिंदूंना ठार मारण्यात आलं, त्यांची घरं लुटण्यात आली, त्यांची दुकानं लुटण्यात आली, जाळपोळ करण्यात आली. हे सगळे लोक जे आहेत ते कुठले आहेत? ते बांगलादेशीच आहेत. म्हणजे घुसखोरी करून तिथे राहणार, जेव्हा त्यांची संख्या वाढेल तेव्हा तिकडचे मूळ जे नागरिक आहेत त्यांना हाकलून लावणार आणि तिथे मग अशा पद्धतीने गुन्हेगारी किंवा वेश्या व्यवसाय, ड्रग्सचं साम्राज्य हे पसरत जाणार आणि एकूणच समाज जो आहे तो लयाला जाणार. हा प्रचंड मोठा धोका भारतासमोर आहे. म्हणजे एक वेळ लष्कर जे आहे ते समोर असलेल्या शत्रूशी लढू शकतं, ते वेगवेगळ्या माध्यमातून शत्रू कुठे आहे, त्याची केंद्र कुठे आहेत, दहशतवादाची केंद्र कुठे आहेत हे शोधू शकतं. पण हे जे घुसखोर आहेत हे मात्र शोधणं कठीण बनलेलं आहे. आणि त्यामुळे प्रत्येक राज्य सरकारला ही जी मुदत दिलेली आहे त्या माध्यमातून आता राज्य सरकारांची जबाबदारी येते, ते भलेही तिथे कोणाचंही सरकार असो, ते भाजपचं असेल किंवा भाजपेतर पक्षांचं असेल, पण त्यांच्यावरची आता ही जबाबदारी आहे की त्यांनी हे बांगलादेशी शोधण्याला मदत केली पाहिजे, हुडकले पाहिजेत. तिथे आपले मतदार आहेत किंवा मुस्लिम लांगुल चालण्यासाठी हे बांगलादेशी शोधायचेच नाहीत किंवा रोहिंग्या शोधायचेच नाहीत, तर हे मात्र नंतर त्रासदायक ठरणार आहे, नंतर ती मोठी डोकेदुखी ठरणार आहे. आणि त्यामुळे आत्ताच हे काम सगळ्या राज्यकर्त्यांनी केलं पाहिजे, सगळ्या पक्षांनी केलं पाहिजे. त्या बाबतीत सुद्धा सगळ्या पक्षांनी एकत्र यायला पाहिजे. जसे आत्ता हे पक्ष पाकिस्तान विरुद्ध सगळे मोदी सरकारच्या पाठीशी उभे आहोत असं म्हणतायत, तसंच बांगलादेशी, रोहिंग्या, अनधिकृत पद्धतीने घुसलेले लोक जे आहेत त्यांच्या विरोधात सुद्धा आम्ही मोदी सरकारच्या बाजूने आहोत, पाठीशी आहोत हे त्यांनी दाखवलं पाहिजे, तरच हे घुसखोर जे आहेत ते दूर होतील. आणि त्यामुळे केंद्र सरकारने जे पाऊल उचलले 30 दिवसामध्ये ही सगळी ओळख पटवा, यातले जे लोक अनधिकृत आहेत त्यांना एकत्र करा आणि त्यांची रवानगी पुन्हा बांगलादेशात किंवा म्यानमारमध्ये करून टाका. हे जे पाऊल उचललेलं आहे त्याचं स्वागत करायला पाहिजे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.